नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, मका, तूर आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. ब्राझीलमध्ये पूर येऊन सोयाबीन पिकाचे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाल्याने गेल्या आठवड्याच्या शेवटी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात तेजी आली होती. पण आज दुपारपर्यंत भावात काहीशी नरमाई आली. सोयाबीनचे वायदे $12.09 प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन $369 होते. देशात आज प्रक्रिया प्लांट्सने आपल्या खरेदीचे भाव 4,800 रुपयांपर्यंत काढले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,300 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान पोहोचली होती. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे काहीसे कमी होऊन 77.79 सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील बाजारात कापसाचा भाव कायम दिसतो. देशातील बाजारात कापसाची आवक मागील काही दिवसांपासून एका पातळीदरम्यान होत आहे. त्यामुळे बाजार समित्यांमधील भाव पातळी 7,200 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होती. कापसाच्या भावात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्याती बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात झालेली सुधारणा बहुतांश बाजारांमध्ये कायम आहे. कांद्याला बाजारात आजही 1,700 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर बाजारातील आवक काही प्रमाणात वाढल्याचे व्यापारी सांगत आहेत. कांद्याचे भाव सुधारण्यासाठी केंद्र सरकारने निर्यातीवर लावलेले $550 प्रतिटन किमान निर्यात मूल्य आणि त्यावर 40% निर्यात काढावे अशी मागणी शेतकरी आणि निर्यातदार करत आहेत. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी 11,000च्या दरम्यान भाव आहे, तर देशातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या हिरव्या मिरचीला चांगला भाव मिळत आहे. बाजारातील आवक कमी आणि उठाव मात्र चांगला दिसतो. त्यातच लग्नसराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगली मागणी येत आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव सध्या तेजीत आहेत. सध्या हिरव्या मिरचीला 4,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे. त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.